सुप्रभात बालमित्रांनो. आता बघा, शिकवलेला भाग तुम्हाला कितपत समजायला हे पाहण्यासाठी आपल्याला या गणिताच्या पुस्तकामध्ये परीक्षासुद्धा घेतलेली आहे बरं का. मग आज तुमची परीक्षाच आहे. उघडा तुमचं आवडीच्या विषयाचं पुस्तक, इयत्ता पहिली गणित, आणि त्या पुस्तकामध्ये आता आपण पाहणार आहोत पेज नंबर 17. आणि या पेज नंबर 17वर काय दिलेलं आहे तर 1 ते 9 चा सराव. 1 अंकापासून ते 9 अंकापर्यंत आपल्याला सराव करायचा आहे. मग आता हा सराव कसा करायचा तर आपल्याला काय दिलेलं आहे बघा इथं, हे चौकटीमध्ये पहिल्या अशा चौकटी चौकटी दिलेल्या आहेत बरं का. खूप साऱ्या चौकटी दिली तिथं. अशी एकच्या पुढे ही चौकट चौकट चौकट, दोनच्या पुढे चौकट चौकट चौकट. म्हणजेच काय सांगितलंय तर 1 2 3 4 5 6 7 8 9 हे जे काही अंक आहेत, ही संख्या चिन्हे आहेत, त्यांना आपण अंक म्हणतात. बरोबर आहे, बरोबर, त्यांना अंक म्हणतात. हे अंक लिहिण्याचा आता सराव कर म्हणून सांगितलंय. मग आता तुम्ही अगदी तसंच करायचं बाळांनो. आता इथं तुम्हाला काय करायचंय, 1 आहे ना, हे 1, मग म्हणा 1, आणि आता हे जसं दिलंय तसं इथं काढायचं 1, म्हणत म्हणत काढायचं. इथं काढा 1, जसं दिलंय तसं. लगेच त्याच्या बाजूच्या चौकोनात 1, त्याच्या बाजूच्या 1, त्याच्या बाजूच्या चौकोनात, त्याच्या बाजूच्या चौकोनात, त्याच्या बाजूच्या चौकोनात, त्याच्या बाजूच्या, असं करत करत हे पूर्ण इथून सुरू करायचं ते इथपर्यंत काढायचं, छान अक्षरात काढायचं बरं का. आणि इथं छान कधी येईल, तुम्हाला वही घ्यावी लागल आणि त्या वहीवर हा एक अंक एक पान लिहावा लागेल, मग तुम्हाला इथं छान येतंय. अगदी तसंच हे काय आहे रे, 2. मग आता हे 2 2 2 काढण्यासाठी तुम्हाला त्या वहीवर हा 2 अंक पान भरून लिहावा लागेल, बॉक्सची वही घ्यावा लागेल. 3 हा अंकसुद्धा वहीवर बॉक्सच्या वहीमध्ये एक पान भर काढायचा म्हणत म्हणत, आणि नंतर मग इथं 3 3 3 3 असं एक एकदाच काढायचं छान अक्षरात. पुन्हा 4 बॉक्सच्या वहीमध्ये पान भरून, नंतर 5 6 7 8 आणि 9 हे सगळे तुम्हाला अंक बॉक्सच्या वहीमध्ये पान भरून काढायचे. एक अंक एक पान.
आणि मग त्याच्यानंतर मग पान भरलं की समजा आता 9 हा अंक तुम्ही पान भरून काढला, नुसतं 9 9 9 9 म्हणून पान भरलं की मग पुन्हा इथं लिहायचं 9 9 9 9 9 9 9 9 9 9. समजलं? आणि सगळ्यात शेवटी आणखीन एक प्रश्न दिलाय तुम्हाला पुस्तकात, क्रमवार संख्यांचे तोरण. आता क्रमवार संख्याचे दाराला कसं तोरण आहे ना, तसं संख्यांचं तोरण आहे बरं का. इथं रिकाम्या जागी योग्य त्या संख्या लिहा असं सांगितलंय. मग आता इथं काय रे, काहीच दिलं नाही, इथं काहीच दिलं नाही, डायरेक्ट 3 दिले. म्हणजे पहिल्यांदा काय असते रे, पहिल्यांदा तर साई बाबा सबका मालिक एक है. <laughs> हे सगळ्यात पहिल्यांदा असते. मग इथं लिहायचं 1, इथं 1 नंतर येतंय 2, आणि 2 नंतर इथं 3 दिलेलं आहे, 3 नंतर 4 5 6 7 इथं दिलेलं आहे, 8 आणि 9. हे समजलं का? आता हे समजलं तर त्याच्या पुढचं पान तर फारच सोपं आहे. काय बरं मग आता इथं पेज नंबर 18 काय दिलेलं आहे, तर मोज व योग्य संख्याभोवती वर्तुळ कर असं तुम्हाला सांगितलंय. मग आता इथं बघा 1 2 3 4 5 6 चित्र दिलेत आणि प्रत्येक चित्राच्या खाली काही अंक दिलेले आहेत बरं का, बरोबर आहे. फक्त ह्या पहिल्या चित्राच्या खाली जे अंक दिलेले आहेत त्याच्यापैकी एका अंकाला रंगवलंय. कितीला रंगवलंय? 4ला रंगवलंय. 4लाच का रंगवलं? कारण इथं वर 1 2 3 4 पोपट आहेत म्हणून 4लाच रंगवलं की रे. अगदी बरोबर आहे. तर आता तुम्हालाही तेच करायचं आहे. मग आता पहा, पोपटाच्या बाजूला पक्ष्यांचा एक चित्रांचा भाग आहे. मग आता ते किती पक्षी आहेत हे मोजा बरं. मग किती पक्षी आहेत हे आता जर नीट मोजलं तर किती दिसतात रे? हे बघा, 1 2 हे 3, त्याच्या खाली 4 5 6. 6 तर पक्षी झाले. मग आता 6 अंक ह्याच्यातला कोणता आहे? ह्याला तर 3 म्हणतेत, बेलाचे पानं 3. हे तर इंद्रधनुष्याचे रंग 7, हे 7 आहेत आणि हे 6 आहे. मग ह्या 6लाच आपल्याला असं वर्तुळ काढायचं आहे. समजलं? किती सोपं होतं. आता मग इकडलं चित्र बघा, हे काय आहे? मोर. किती मोर बसलेत ऐटीत? 1 2. पिसारा सुद्धा किती छान आहे त्यांचा. हे पिसारा फुलवल्यावर मोर तर फारच छान दिसत असतील गडे. मग आता हे 2 मोर झाले, मग 2 अंक कोणता आहे ह्याच्यातला? अरे च्या, बघितल्या बघितल्याच कळालं हे.
लगेच ह्याला पेन्सिलनं रंगवायचं, म्हणजेच गोल करायचं. हां, बघा त्याच्या बाजूचं चित्र कोणतं आहे? ह्याच्या बाजूचं आहे. अरे हे तर बदकं दिसायलेत की रे. मग आता हे जर बदक आहेत तर मोजा बरं बदक किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 झाले. मग आता 9 अंक खालीलपैकी कोणता आहे? हे तर 9 वाटायला का नाही? हे तर 8 आहे. हे तर इंद्रधनुष्याचे रंग 7, हे 7 आहे. आणि हे तर 9च आहे की करेक्ट. म्हणून लगेच पेन्सिलनं याला असं गोल करायचं. आलं? जर समजलं असेल तर आता हे सोडवा बरं. इथं काय दिलंय? 1, 2, 3, 4, 5 कावळे आहेत, मस्तपैकी दाणे टिपत बसलेत. मग आता 5 हा अंक ह्याच्यातला पैकी कोणता आहे? हे तर 2 आहेत. हे करेक्ट, हेच 5 आहेत की रे. मग लगेच ह्याला पेन्सिलनं गोल करायचं. किती सोपं आहे रे फारच. आपलं गणिताचं पुस्तक तर फारच सोपं आहे ना. आपली आजची परीक्षा तर फारच सोपी चालली. <laughs> कशामुळे सोपी चालली माहिती आहे? कारण तुम्ही अभ्यास करतात म्हणून. अभ्यास न करणाऱ्या रताळ्यांना काहीच येत नाही, निव्वळ दगड आहेत ते. पण तुम्ही अभ्यास करतात म्हणून सगळं सोपं जात आहे. आता हे मोजा बरं, पक्षी किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. मग 8 अंक खालच्यापैकी कोणता आहे? हे तर 6 आहे, हे तर 7 आहे, हे तर 9 आहे. मग उरलं काय? करेक्ट. म्हणून हाच अंक आहे 8, यालाच पेन्सिलनं गोल करायचं. अशा प्रकारे बालमित्रांनो, अरे मजे मजेमध्ये आपले तर बोलत बोलत 2 पेज पूर्ण झाले. पेज नंबर 17 आणि पेज नंबर 18. समजले ना तुम्हाला छानपैकी? अरे मग मी तर उत्तरं दिले नाहीत बरं का तुम्हाला. मग तुमचं तुम्ही करणार का? करा बरं पटकन, करा लवकर. Thank you.